दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव मुंढे यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे पडताळणीवेळी लाक्षणीय दिव्यांगत्व असलेल्या दिव्यांगांनाच अनुज्ञेय लाभ देण्याच्या सूचना करण्यात आल्या आहे. पण जर या पडताळणीवेळी दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र चुकीचे, बनावट आढळल्यास कारवाई केली जाणार आहे. प्रमाण 40%पेक्षा कमी असेल तर अशा दिव्यांगांना कुठलाही लाभ देण्यात येऊ नये. त्यांचे लाभ बंद करावे. जे लाभ घेतले त्याविरोधात कारवाई करावी, असे निर्देशही सचिव तुकाराम मुंढे यांनी यावेळी दिले आहे. तुकाराम मुंढे यांनी कोणती नवी जबाबदारी स्वीकारली आहे दिव्यांग कल्याण विभागाच्या सचिवपदाची? त्यांनी कोणाला आदेश दिले आहेत? राज्यातील 34 जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना. आदेशाचे उद्दिष्ट काय आहे? बोगस दिव्यांग लाभार्थ्यांची झाडझडती घेणे. या कारवाईमुळे काय परिणाम होईल? दिव्यांग कल्याण योजनांमधील गैरव्यवहार उघडकीस येतील. हा आदेश कोणत्या स्तरावर लागू आहे? तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यात. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मुंबई.